हे सरकार लुटो बाटो मध्ये लागलं आहे नाना ना पटोले काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आज नवी मुंबई दौऱ्यावर असून ते नवी मुंबईतील दोन्ही मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत त्यावेळी त्यांनी राज्य सरकारवर टीका करताना नाना पटोले म्हणाले की हे गरीबांच्या विरोधातलं सरकार आहे आज महाराष्ट्रात कायदा व्यवस्था पूर्णपणे बिघडलेली आहे विरोधक राजकारण करतात असं म्हणणाऱ्यांना लाज वाटायला हवी सरकार यांचं आहे मात्र तरी नराधम बिंदास्तपणे आहेत आणि अशा प्रकारचे बलात्कारी घटना घडतात अशावेळी सरकारनं योग्य कारवाई करण्यापेक्षा विरोधकांवर टीका करणं आणि भ्रष्टाचार करणं यावरच वेळ घालवत आहे राज्यात ना शेतकरी ना तरुण ना राज्यातील सुखी आहे तरुणांच्या हाताला रोजगार नाही यावर कोणतीही उपाययोजना न करता केवळ तुचेरीची लूट करण्याचं काम सरकार करत आहे हे सरकार लुटोबाटोमध्ये लागलेलं आहे अशी प्रतिक्रिया यावेळी नाना पटोले यांनी दिली आहे बघा निवडणुका तर केव्हा लागतील ह्या अजून काही सांगता येत नाही कारण की निवडणूक आयोगच आता भाजपच्या कार्यालयात बसतो असं चित्र आपण पाहतो आहे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी परवा लाल किल्ल्यामध्येही बोलत होते की वन नेशन वन इलेक्शन आम्हाला आणायचं आहे पण देशामधल्या चार राज्यातल्या निवडणुका पण घ्यायला ते घाबरतात आणि त्याच्यामुळे दोन राज्यातच निवडणुका त्यांनी जाहीर केल्या त्यामुळे ती एक शंका आहे पण महाराष्ट्रामधली जी काही परिस्थिती आता आहे कायदा सुव्यवस्थेची ती भयावह आहे शाळेतल्या मुली सुरक्षित नाही एक घटना नाही बदलापूरची अशा घटना रोज आपण आज पण आपल्याला त्या घटना पाहायला मिळतात आहेत म्हणजे घराच्या समोर उभ्या असलेल्या तेरा वर्षाच्या पुरीला उचलून घेऊन जाऊन नराधामानाने सोडलं नाही असं आता कायद्याचा पोलिसांचा आणि सरकारचा धाकच राहिला नाही अशी परिस्थिती आहे आणि त्याच्यावरही महाराष्ट्रातला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बोलतात की विरोधक राजकारण करतात आहे आता यांना ते पण बोलायला ला लाज वाटतं की नाही वाटत हा प्रश्न आता महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आहे सत्ता तुमच्या हातात आहे हे नराधाम हे अशा पद्धतीचं करू शकतात याचा अर्थच तुमचा त्यांना पाठिंबा आहे का आपल्याला माहितीसाठी सांगतो की गुजरातमध्ये एका नराधामाने एका मुलीवर अत्याचार केला तिला अत्याचार झाल्यानंतर तिला जिवे मारलं त्याला जेल झाली पण त्याला भाजपच्या लोकांनी सोडवलं आणि जेव्हा तो जेलच्या बाहेर आला तर त्याच जसं त्यानं देशातला काही फार मोठा चांगला कार्यक्रम का काम केलेलं आहे म्हणून त्याचं स्वागताची जय्यत तयारी ते गुजरात मध्ये आपण पाहिली म्हणजे ह्या नराधमाला वा असं वाटतं की भाजप सत्तेत आहे भाजपचं अलायन्स सत्तेत आहे तर आम्ही आम्हाला सगळी मोकळीक आहे अशा पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहे आणि त्याच्यात हे लोक असं बोलत असतील की विरोधक राजकारण करतात मला राजकारण करायचं नाही आहे आज कोणा आज त्यांच्या कोणाच्या तरी मुली झालं उद्या कोणाच्या तरी मुलीचं होईल आणि महाराष्ट्र हे छत्रपती शिवाजी महाराजाचा महाराष्ट्र आहे आताच आपण त्यांना नतमस्तक झालो इथं महिलांचं सन्मान असलेलं हे राज्य आहे या शाहूबाई आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असं चित्र होत असेल ना इथं शेतकरी सुखी आहे ना छोटा व्यापारी सुखी आहे ना आमचा तरुण शिकलेला मुलं मुलं मुली त्यांना हाताला काम नाही असा बेरोजगारचा महाराष्ट्र हा निर्माण झाला राज्याचा सरकारचं एकमेव हो काम असं आहे की जन जनतेच्या नावाने कर्ज गोळा करा आणि त्या कर्जाला लुटा आणि राज्याच्या तिजोरीमध्ये राज्याच्या जनतेचा जो घामाचा पैसा जीएसटी जातो त्याची लूट माजलेली आहे आणि तीन तोंडाचं सरकार आहे लुटमार मध्ये लागलेलं ला आहे लुटोबाटो मध्ये लागलेला आहे आणि त्याच्यामुळे राज्यातला कायदा सुव्यवस्था आणि या सगळ्या गोष्टी संपल्यामुळे आज आपण पाहतो की ही तुम्हाला निवडणुकीची रॅली वाटत पण हा सगळा जनतेचा आक्रोश आहे आणि हा रस्त्यावर आलेला आहे ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी नवी मुंबई